लोक तुम्हाला भाव देत नाही स्वतःची किंमत वाढवण्यासाठी हे दहा नियम नक्की पाळा अनेक लोक स्वतःला स्वतःचा मान देत नाही अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणे चुकीचे आहे स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे स्वतःला मान सन्मान देणे अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो म्हणजेच आपण आपला आदर करत नाही आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं वा असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा आपण अनेकदा कोणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी जातो तरीज का। ना तर ही चूक कधीच करू नका कारण त्यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिक्वेस्ट नसल्यासारखं वाटेल एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीला घरून बोलावणं आलं तर तुम्ही लगेच जात असाल तर असं अजिबात करू नका कारण यामुळे लोक तुम्हाला गृहीत धरतात जे अतिशय चुकीचं आहे तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग हे कधीच कुणाला सांगू नका कारण जर काही अडचणी आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात ही गोष्ट फक्त बोलते आणि काहीच करत नाही असं हे समज होऊन जात यामुळे देखील तुम्हाला समाजात मनाचे स्थान मिळत नाही मात्र तुम्ही कोणतीही चूक न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळाच पडतो आणि आपोआपच सन्मान तुमचा वाढत जातो कधीच स्वतःला दोष देऊ नका कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचं मान कमी होत एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाही त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकीचा आहे तरी ते चार चौकात बोलून दाखवू नका कारण यामुळे तुमचा मान कमी होईल संघर्ष हा कायमच एकट्यानेच करावा कसतो हे लक्षात ठेवा प्रसिद्धी मिळणे मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेजण येतात अशावेळी हुरहुळून न जाता आपला संघर्षाचा काळा एकट्यानेच आहे असं लक्षात ठेवायचं आहे त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा त्यामुळे तुमचं वेगळेपण वेगळेपणाधोरेखित होणार आहे स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका कारण तुम्ही सगळे सहज उपलब्ध राहिलात मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा खूप महत्वाचा मुद्दा आहे अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात अशावेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सन्मान हा त्यांच्या अहंकाराचं कारण ठरू शकतो त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व देतो याची काळजी तुम्ही नक्की घ्या लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्वाचे आहे कारण तुम्ही सहज वागून जाता मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो अशा वेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी चवळीक साधा कारण आपल्यापैकी अनेकदा समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसला असेलच त्यामुळे स्वभाव ओळखा आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात काहीही अर्थ नाही त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी कामात वळवा यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि त्यामुळे समाजात तुमचा मान वाढेल त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोण काय करतं आहे याकडे लक्ष देऊ नका कोण कशासाठी आणि का करतय याचा फार विचार करू नका कारण या सगळ्या गोष्टीपासून स्वतःला जितकं लांब ठेवा तुम्ही तितके जास्त खुश राहाल त्यामुळे आनंदी राहण्याचा हे एक मंत्र अधिक महत्त्वाचा आहे तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि नक्की शेअर करा धन्यवाद